नमस्कार मंडळी, सर्वांचं खूप सारं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर थंडीचा महिना सुरू झाला आहे. या कुडकुडत्या थंडीमध्ये ना सर्वांना सांधेदुखीचा खूप त्रास होतो, खूप जाणवते या दिवसामध्ये थंडीमध्ये. स्त्रियांनासुद्धा ना कंबरदुखी खूप प्रमाणामध्ये जाणवते. तर ते होऊ नये ना, त्यासाठी आपण इथं छान डिंक घालून गुळपापडी बनवले, जी की खूप खमंग आणि चविष्ट होते. मुलंसुद्धा खूप आवडीने खातील एवढी टेस्टी लागते. त्यासाठी इथं आपण ना सुरुवातीला एक चार ते पाच चमचे साजूक तूप घ्यायचे. तूप छान असं पहिलं गरम करून घ्यायचं अगोदर. आता त्यामध्ये ना सुरुवातीला आपण डिंक छान फुलवून घेणार आहोत, जिंक डिंक तळून घेणार आहोत आपण. आणि थोडा थोडा करत तळून घ्यायचा, म्हणजे पटकन होतो आणि कमी तुपामध्ये तळला जातो. तर लगेचच फुलून तयार होतो, बघू शकता तुम्ही. तर अशा प्रकारे थोडा थोडा टाकून आपण इथं एक तीन ते चार चमचे डिंक तळून घेणार आहोत. पाववाटी घेतला तरीसुद्धा चालू शकेल. तर डिंक छान तळून झाला आपला, याला आता आपण थंड करून घेऊया. आता त्याच तुपामध्ये ना आपण इथं एक कप गव्हाचं पीठ वापरले. गव्हाचं पीठ जे आहे ना छान भाजून घ्यायचं आपल्याला खमंग होईपर्यंत. सुरुवातीला आपण त्या उरलेल्या तुपामध्येच टाकलं होतं, त्याच्यामध्येच मिक्स करून घ्यायचं आणि एक पाच मिनिट आपण असंच परतून घेणार आहोत. आता उरलेलं जे तूप होतं ना आपलं पाववाटी, ते सुद्धा आपण याच्यामध्ये पूर्ण टाकून घेणार आहोत. मिक्स करून घ्यायचं आणि गाठी फोडत फोडत छान खमंग स्लो गॅसवरती आपल्याला पीठ भाजून घ्यायचं आहे. आणि पीठ भाजताना ना गॅस स्लोच ठेवायचा आहे, अजिबात मोठा करू नका, नाहीतर पीठ आपलं लगेचच करपतं, त्यामुळं स्लो गॅसवरतीच भाजून घ्यायचं आहे. आता पूर्ण आपलं तूप जे आहे ना पिठाने शोषून घेतले. आता असंच भाजत राहायचं. तुम्ही बघू शकता पीठ पिठाचा ना आपला कलर चेंज झाला आहे थोडासा. आता हळूहळू तूप सोडतं आपलं पीठ. अशा प्रकारे प्रेस करत करत स्लो गॅसवरती खमंग असं पीठ भाजून घ्यायचं आहे. तर छान असं पीठ भाजून झालं आहे आपलं, बघू शकता तुम्ही. एक दहा ते बारा मिनिटे लागतात पीठ भाजण्यासाठी. तर त्यामध्येच आपण इथं पाव कप सुकं खोबरं टाकलं आहे. तुम्ही डेसिकेटेड कोकोनटसुद्धा वापरू शकता. ते सुद्धा पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. आता यात ह्याच्यामध्येच ना आपण इथं पाव कप इथं तीळ वापरणार आहोत. तुम्ही तिळाचं प्रमाण कमी किंवा जास्त करू शकता. एक तीन ते चार चमचे टाकले तरीसुद्धा पुरेसं होतं. मिक्स करून घ्यायचं आणि हे सर्व आता एक मिनिटभर आपल्याला असंच भाजून घ्यायचं आहे.
आता आपण जो डिंक होता ना थंड करून घेतलेला तो छान असा मिक्सरवरती बारीक करून घ्यायचा आपल्याला आणि तो सुद्धा याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा. मिक्सरमध्ये व्यवस्थित बारीक होतो, त्यामुळे मी मिक्सरमध्येच बारीक करून घेतलाय. तुम्ही हाताने सुद्धा चुरून टाकू शकता. आता मिक्स करून झाले पूर्ण. आता गॅस बंद करायचा आपल्याला आणि नंतर गूळ घालून घ्यायचा आपल्याला. इथं मी अर्धा कप गूळ घातलाय. तुम्ही थोडासा कमी जास्त सुद्धा करू शकता, पाव कप जरी घातला तरी सुद्धा चालू शकेल. मिक्स करून घ्यायचं अशा प्रकारे आणि गूळ छान चिरून घ्यायचा म्हणजे पटकन मिक्स होतो. नंतर अशा प्रकारे ना मी एका पेलाच्या साहाय्याने, ग्लासच्या साहाय्याने असं दाबून दाबून प्रेस करून मी एकत्र करून घेतले, पूर्ण मिश्रण एकजीव करून घेतले. तुमच्याकडे स्मॅशर असेल तर तुम्ही तो सुद्धा वापरू शकता. छान मिक्स झाले, पूर्ण एकजीव झाले आपलं मिश्रण, बघू शकता. आता एक तूप लावलेली प्लेट घ्यायची आपल्याला, त्यामध्ये पूर्ण मिश्रण आपण टाकून घेणार आहोत आणि छान एकसारखं करून घ्यायचंय. उलथण्याच्या साहाय्याने ना लगेच आपण असं प्रेस करून घ्यायचं व्यवस्थित, म्हणजे वड्या छान एकसारख्या होतात आपल्या. आता लगेचच पाच मिनिटं ठेवून द्यायचे आणि त्याच्या वड्या पाडून घ्यायचेत आपल्याला. गरम असताना, कोमट असतानाच वड्या पाडून घ्यायचेत आपल्याला. इथं तुम्ही हव्या त्या आकाराच्या वड्या कट करू शकता, छोट्या किंवा मोठ्या आकारामध्ये. तर इथं आपल्या सर्वच वड्या कट करून झालेत. तर गुळपापडी बघा आपली किती मस्त झाली, अगदी छान निघली आहे. तर खूप मस्त होतात या प्रमाणामध्ये, नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल ना तर आपल्या चॅनलला एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.